नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतील मुख्य अभिनेत्री म्हणून पात्र साकारणारी अभिनेत्री पूजा बिरारी आहे. ही नुकतंच एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलेली आहे. कारण पूजा बिरारी ही आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर यांच्यासोबत लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सध्या रंगल्या आहेत व या दरम्यान पूजा ही सोहमसोबत लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचे बोलले जात आहे व यावरच पूजा हिने काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, पूजा बिरारी व सोहम बांदेकर हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचे बोलल्यामुळे त्यांची चाहते या फोटोच्या माध्यमातून
कमेंटचा वर्षाव करतायत.
याबरोबरच पूजा बिरारी यांना खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारतायत की तू सोहमसोबत लग्न करणार आहेस का? परंतु यावर पूजाने कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. परंतु सध्या ही बातमी खूपच चर्चेचा विषय बनत चालला आहे, त्यामुळे पूजा हिला याबद्दल खरा खुलासा करावा लागला. तर मित्रांनो, पूजा बिरारी आणि आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर यांची गोड जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.